काय
काका चालले आता फवाऱ्याले.
हो चाललो बुवा आता, काय करशील? मक्कावर आई पड.
हे चंदा भाऊ मगरे आले आता. एक नंबर माणूस आहे पण काही ड्युटी लावून लागून गेली.
अरे बापरे, मगरे सारखा सज्जन माणूस कोणी नाही आहे.
भात कधी करणार आहे आता?
आता भाजी आज कढी आहे, आज भाकर.
कढी आहे का आज? आज कढीन भाकर.
अरे मगरे लगेच पोटात विचार जाऊ.
हा अशी भाकर आणि सगळं सामान आहे.
नमस्कार मित्रांनो, हे आपली आता सायकल आहे. आता आपण सायकलवरती जाणार आहे शेतातून घरी. चला तर मग. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आता आपण जाणार आहोत घरी सायकलवरती. आपण शेतामध्ये आलो होतो, खूप थंडी आहे, भलतीच थंडी पडेल आहे. चला तर मग. हे पहा सोबते हो, एक नंबर नजारा आहे. आता आपण जाणार आहोत सायकलवर. एक नंबर निसर्गरम्य वातावरण आहे. सूर्य निघतो आता. हे पहा, शुद्ध हवा. के बदले सनम दर्द भी ले चुके. हे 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 पहा, हे बाबुईचं झाड आहे. हे शेंगा लागल्या आता दिले. सोबत्या हो. या आता आला आपला रोड. हे रोड बनवून चालू आहे. रोडाचं काम लय 4-5 वर्ष झाली बहुतेक. एवढा खराब रस्ता करून टाकलाय ना बी. सायकल पंक्चर व्हायची शक्यता राहते. सोबत्या हो, बरं वाटतंय का आता?